नमस्कार मित्र, परत आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण के एफ सीच्या ऑफरला आलो आहोत के एफ सीमध्ये आणि आपले सगळे मित्र पण आहेत, मित्रमंडळी पण आलेत. आणि माझा मित्र रत्नाजीचा बड्डे आहे, त्याची पार्टी आहे आणि त्या लग्नाचा वाट लग्नाचा असं वाटत आहे, लग्न होणार आहे सर, लग्नाची पार्टी आहे. हा. अरे या बोला, हा, लग्नाला या.
हा, सगळ्यांनी लग्नाला या.
झालंय. आपण के एफ सीमध्ये आलो तेव्हा ऑफर आहे, बुधवारची ऑफर असते के एफ सीमध्ये. आणि सगळे मंडळी बसले आपली, दत्ता सर पण आहेत, अनिकेत अनिकेत आहे, रत्नदीप, अजून आपले हे कुठे आहेत बाकीचे तिकडे सर्च करतात आहेत, मेनू मेनू सर्च. हे काय काय मागवलं
त्याला एक व्हेज व्हेज बर्गर बघूया ना. लंच स्पेशल मध्ये ऑफर्स आहे.
हे बघा, हे असं ऑनलाईन आपण बुक करायला लागतं पहिला, अगोदर सर्व ऑर्डर द्यावी लागते. काय काय ॲड केलं आहे? हा वेनेसडे ऑफर स्पेशल. आपण बुधवारी चालू आहेत, खास बुधवारच्या ऑफरसाठी. मस्त जागा बनवली मी बसायला, एकदम सगळे प्रॉपर. आज छोटं ऑफिस वाटतंय <laughs> आहे ना? सगळं मस्त व्यवस्थित बनवलं आम्ही बसायला, इथे बसायला केलंय, टेबल वगैरे लावले. चला आपली ऑर्डर आली आहे. हा भारी. हे काय काय मागवलं सगळे मला सांग. हे बकेट आलाय, चिकन बकेट. व्हेजवाला कोण आहे रे? हा, त्याला का खारी, त्याला खारी बिरी मागू.
बाकीचं
हा होता नाही एकदम एकदम असा एकदम हा हा एकदम एक नंबर. हळू हळू. हा आता ते हा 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 आयटम झालाय, एक एक घ्यावा.
तंगडी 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 घेतला हे
नाही मी हम्म
एक तंगडी. हा कुठला आयटम काय? राईस माग. अरे राय खा. आता एवढं कोण खाणार आहे? अरे राईस पण मागतोस, पण राईस संपवतो. चबा चबा के खा रे, दबा दबा के खा रे. काय बोलतो?
व्हेज वाल्याला जातो ना स्पेशल.
हा तो एकच एकच व्हेजवाला आमच्यामध्ये. व्हेजवाला काय मागवलं? बर्गर. बर्गर नाही काय? चला चला, आपण के एफ सीच्या ऑफरची पुरेपूर मजा घेतली आहे. आता आपण निघालो आहेत. हे फिनिक्स मॉलमध्ये आम्ही आलो होतो के एफ सीला.